कुपोषणाचा टक्का कमी करण्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीने समुपदेशन, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष आहार अशी त्रिसूत्री कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यासाठी महिला व बालविकास विभागामार्फत विशेष प्रयत्न सुरू असून ग्रामीण भागातील कुपोषित बालकांची संख्या सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरीस तीव्र कुपोषित सॅम अठ्ठ्याऐंशी तर मध्यम कुपोषित मॅम एक हजार ते तेवीस होती. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरीस तीव्र कुपोषित सॅम बावीस तर मध्यम कुपोषित मॅम बासष्ट कुपोषित बालकांची संख्या कमी करण्यात यश आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाने सुम समुपदेशन, प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष आहार अशी त्रिसूत्री कार्यक्रम एक हजार सहाशे सत्तेचाळीस अंगणवाडीतील त्र्याऐंशी हजार सात चारशे सत्तावीस बालकांसाठी राबवण्यात येत आहेत. तसेच दत्तक पालक योजना, पालक सभा घेऊन मुलांचा दिनक्रम, आहाराच्या वेळा, चविष्ट आणि तितकेच सकस अन्न बालकांना देण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. कुपोषित बालकांची संख्या कमी करण्याच्या उद्देशाने I I T मुंबईसारख्या नामांकित संस्थांचा देखील सहभाग घेण्यात आला असून बालकांची काळजी घेण्यासाठी व्हिडिओमार्फत तसेच पालकांना प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात येत असल्याची माहिती जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल यांनी दिली आहे. गरोदरपणात मातेला योग्य सकस आहार न मिळाल्यास मुलं कुपोषित जन्माला येण्याची शक्यता असते. तर मूल जन्मल्यानंतर त्यांना मातेचे पुरेसे दूध व पोषण आहार न मिळाल्यास बालके कुपोषणाच्या विळख्यात अडकू शकतात. त्यामुळे गरोदरपणात व प्रसूतीनंतर मातांना व सहा महिन्यानंतर बालकांना नियमितपणे अंगणवाडी सेविकेमार्फत पोषण किट वाटप करण्यात येत आहे. जिल्हा प्रशासनाकडून गरोदर व स्तनदा मातांना बाळंतवाडी, कुपोषित मुलांना पोषकवडी, स्तनदा मातांना पाळणा इत्यादी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. त्याचबरोबर विविध स्वयंसेवी संस्था उदाहरणार्थ स्नेहा फाउंडेशन, अन्नदा फाउंडेशन इत्यादींच्या मदतीने डोळखांब शहापूर प्रकल्पातील कुपोषित बालकांसाठी कामकाज करण्यात येत आहे. परिणामी प्रतिवर्ष कुपोषित बालकांमध्ये सुधारणा टक्केवारीत वाढ होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.